Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी आपण बघत आहात विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलवर. बारामतीत ईव्हीएम मशीन गोडाऊनचे सीसीटीव्ही कॅमेरे तब्बल पंचेचाळीस मिनिटे बंद. राज्यात लोकसभा निवडणुकीचे चौथ्या टप्प्यातील मतदान सुरू असताना बारामतीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. बारामती लोकसभेसाठी सात मे रोजी मतदान पार पडले होते. त्यानंतर बारामतीमधील सर्व मतदान केंद्रांवरील ईव्हीएम मशीन्स या एका गोदामातील स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आल्या होत्या. ईव्हीएम मशीन्स असलेल्या या स्ट्रॉंग रूमवर सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या माध्यमातून निगराणी ठेवली जात असे. मात्र सोमवारी सकाळी या स्ट्रॉंग रूमचे बाहेरच्या मॉनिटरवर दिसणारे सीसीटीव्ही फुटेज अचानक बंद झाल्याची घटना घडली. सीसीटीव्ही कॅमेरे सकाळी साडे दहा वाजल्यापासून बंद होते. यामागचं कारण नेमकं काय आहे हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. आमच्या लोकांना गोदामापर्यंत जाऊ दिले जात नाही असा आरोप शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. काहीतरी काळंबेरं होण्याची शक्यता तर नाही ना, असा संशय व्यक्त केला जात आहे. निवडणूक आयोगाने या संदर्भात स्पष्टीकरण दिले असून इलेक्ट्रिशियन कॅमेरा संदर्भात काम करत असताना काही काळ वायर काढून ठेवल्याने युनिट बंद असल्याचे सांगत सारवासारव केल्याचे दिसून आले आहे. विश्व ट्वेंटी फोर न्यूजसाठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवनवीन अपडेट्स आणि महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.